सुरुवातीला या घडीची एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी, सर्वसामान्य मतदारांचा रोष एक नोव्हेंबरच्या सत्याच्या मोर्चात दिसू द्या, असा आदेश मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिलाय. राज ठाकरेंच्या Shivtirth या निवासस्थानी मनसेच्या केंद्रीय समितीची बैठक पार पडली. या बैठकीत राज ठाकरेंनी एक नोव्हेंबरच्या मोर्चाविषयी मार्गदर्शन केलं. सर्वसामान्य मतदारांचा रोष एक नोव्हेंबरच्या सत्याच्या मोर्चात दिसू द्या, असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. पदाधिकाऱ्यांना आदेश देताना त्यांनी मार्गदर्शन करताना या सगळ्या गोष्टी, हे सगळे मुद्दे जे आहेत ते मांडलेले आहेत. निवडणूक आयोगाचा भोंगळ कारभार पारदर्शकपणे तरुणांसमोर मांडा असे आदेश दिलेत. निवडणूक आयोगाच्या चुकीच्या कार्यप्रणाली प्रेझेंटेशनद्वारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि सार्वजनिक वाहतुकीचा वापर करत लोकांशी याबाबत उघडपणे बोला, असं देखील राज ठाकरेंनी सांगितलेलं आहे. आयोगाच्या चुका, यादीतील घोळ, कार्यप्रणालीतील राजकीय हस्तक्षेप याबाबत पुरावे जमा करून लोकांशी बोला, असे आदेश राज ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. आणि यानंतर पाहूयात.